आज आम्ही सर्व आंबेडकरवादी विविध पक्ष संघटनाचे आज या ठिकाणी बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन करतोय. त्या धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की चारशे पाच मंगळवार पेठ या मालधक्क्याच्या शेजारी जी जागा आहे, भूखंड आरक्षित होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी, त्या स्मारकाची जागा, त्या जागेचा झोन दोन हजार सतरामध्ये महापालिकेच्या डी पी प्लॅनमध्ये हा बदलला गेला आणि त्या ठिकाणी व्यावसायिक झोन टाकण्यात आला. दोन हजार सतरामध्ये महापालिकेमध्ये जे जे नगरसेवक होते, मग ते भाजपाच्या महायुतीमधून निवडून गेलेले काही समाजातील पण नगरसेवक होते, त्यावेळेस त्या ठिकाणी दोन हजार सतराला आत्ताच भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे विरोध झाला नाही. त्यावेळेस जर समाजाला ही बाब कळाली असती तर आज या ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करायची वेळ आज समाजाला आली नसती. दोन हजार सतरामध्ये ही बाब समाजापुढं आणली गेली नाही, लपून ठेवण्यात आली. त्या ठिकाणी काय झालं काय नाही हे त्यांनाच माहिती आहे. आज काही वर्षानंतर हा घोटाळा, हे जे प्रकरण आहे हे बाहेर आलं आणि समाजाला हळूहळू कळत गेलं आणि एक मोठं आंदोलन सात फेब्रुवारी रोजी रमाई जयंतीच्या दिवशी त्या विषयावर, त्या स्मारकाच्या जागेच्या संदर्भात एक मोठं आंदोलन या ठिकाणी पुण्यामध्ये त्या बोलाई चौकामध्ये झालं. सात फेब्रुवारी ते पंधरा ऑगस्ट विविध तीन आंदोलनं झाली. पंधरा ऑगस्टला जे आंदोलन झालं ते आंदोलन मूक आंदोलन ठेवण्यात आलं. त्या मूक आंदोलनामध्ये सरकारच्या विरोधात कोणतीही घोषणा देण्यास बंदी घातली गेली. कुणी आवाज करायचा नाही, कुणी घोषणा द्यायच्या नाही, कुणी मीडियाला बाईट द्यायची नाही, वैयक्तिक व्हिडिओ कुणी व्हायरल करायचे नाही, अशा प्रकारच्या सूचना त्यावेळेस त्या समितीने घालून दिल्या होत्या. <coughs> वास्तविकता त्या दिवशी ते आंदोलन झालं, थोडंसं खटकलंही होतं, पण नंतर आंदोलन संपल्यावर आम्हाला काही भूमिका त्यांची स्पष्ट झाली की ही सर्व ही आंदोलनं आहेत ही पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या सांगण्यावरून आणि ते सांगतील त्याप्रमाणेच झालेली आहेत. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की आता आम्ही यांच्याबरोबर या समितीत काम करू शकत नाही. पंधरा ऑगस्ट ते आज तीस ऑक्टोबर आजपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या जागेचा अध्यादेश पारित केलेला नाही आहे की काढलेला नाही आहे. ही एक समाजाची फसवणूक या सरकारमधील मुख्यमंत्री आणि अनेक जणांनी केलेली आहे. यामध्ये समाजातीलही काही लोक आहेत.
मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही वेळोवेळी शब्द दिलेला आहे. पंधरा ऑगस्टच्या आंदोलनात सुद्धा तुम्ही मोर मुरलीधर मोहोळ यांच्याकडून एक फोन ऐकवला गेला आणि त्या फोनवर ते आंदोलन ते स्टॉप झालं आणि समाजाला असं सांगितलं गेलं त्या फोनच्या माध्यमातून की आता हा फोन झाला, आता ती जागा तुम्हाला मिळणार, आता यापुढं भविष्यात तुम्हाला आंदोलन करण्याची, आंबेडकरी समाजाला त्या जागेच्या संदर्भात आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, असा एक स समाजामध्ये एक संदेश त्या ठिकाणी गेला आणि समाज जो आलेला समुदाय होता पंधरा ऑगस्टला तो त्या ठिकाणी परत गेला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असतानाही कुणालाही <coughs> त्या ठिकाणी आवाज करून दिला नाही, कुणालाही घोषणा देऊन दिली नाही. अशा प्रकारे हे पूर्णपणे खासदार मुरलीधर मोहोळ ही पुरस्कृत आंदोलन होतं असं मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगते.
याच्यामध्ये तुम्ही घोटाळा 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 म्हणताय, परंतु नेमका कसला घोटाळा झालाय, काय घोटाळा केलाय आणि कोणी कोणी घोटाळा केलाय?
आपण जो प्रश्न विचारला घोटाळा काय झालाय, दोन हजार सतरा मध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भाजपाची सत्ता महापालिकेत आली, त्यामध्ये भाजपाच्या कमळ चिन्हावर निवडून गेलेले आंबेडकरी समाजाचे काही लोक सभागृहात गेले. पाच आम पाच नगरसेवक त्या ठिकाणी होते, विविध पक्षातलेही आंबेडकरी समाजाचे काही नगरसेवक होते जे बौद्ध समाजाचे होते. दोन हजार सतरा मध्ये जर महापालिकेत असा कोणता ठराव पास होणार होता तर त्या ठरावाला तर एक आंबेडकरी म्हणून आणि एक बाबासाहेबांचे विचारांचे वारसदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे होता. आणि जर तुमच्या विरोधाला तिथं कुणी जुमानलं नसतं तर तुम्ही पाच ते सात जणांनी, आठ दहा जण जे काही होता सभागृहामध्ये त्यांनी बाहेर यायचं होतं आणि समाजासमोर ही बाब समाजात आणायची होती आणि समाजाला सांगायचं होतं की आम्ही खूप प्रयत्न केला पण आम्हाला कुणी त्या ठिकाणी दाद दिली नाही, आमचं कुणी ऐकलं नाही, आता आम्ही हा प्रश्न समाजासमोर आणतोय, आता समाजाने निर्णय घ्यावा. त्यावेळेस हा पूर्ण समाज, आंबेडकरी समाज तुमच्या पाठीशी उभा राहिला असता आणि त्यावेळेस झालेला ठराव हा मोडून काढला असता आंबेडकरी जनतेने. एवढी ताकद आंबेडकरी जनतेत आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी ती बाब लपवून ठेवली. काय हितसंबंध होते, का ठेवलं हे त्यांनाच माहिती आहे. पण आज समाजाला आम्ही जागृत करतोय, आम्ही समाजाला सांगणार आहे की दोन हजार सतरा मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या जागेचा सौदा या ठिकाणी महापालिकेत झाला होता आणि ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी ठरावाला मान्यता दिली होती तेच लोक आज आंदोलन करत आहे. हे किती म्हणजे वाईट आहे, दुर्दैव आहे चळवळीचं. की
हे कधी लक्षात आलं तुम्हाला ते सौदा झाला होता?
माझं वैयक्तिक मला विचारताल तर मला खरं तर सांगते, पंधरा ऑगस्ट नंतर ही गोष्ट माझ्या लक्षात आली. त्यापूर्वी माझा महापालिकेशी काही संबंध नाही, माझ्या चळवळीशी संबंध आहे, माझ्या रस्त्यावरच्या आंदोलनाशी संबंध आहे. त्यामुळं आतमध्ये काय राजकीय घडामोडी होतात एवढ्या डीप राजकारणात मी कधीही गेलेली नाहीये. त्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर ही बाब मला समाजात कळाली, मला अनेक जणांकडून कळाली की दोन हजार सतरामध्ये या जागेचा ठराव पास केला गेला आणि त्यामध्ये ती जागा व्यावसायिक झोन करण्यात आली आणि आत्ता ती एका बिल्डरला दे देण्यात आली आणि त्याच्यानंतर हे सर्व आंदोलनाची भूमिका आहे. आम्ही पंधरा आम्ही सात फेब्रुवारीच्या आधीपासून त्या समितीबरोबर आहे, त्यांच्या प्रत्येक मिटिंगमध्ये होतो. पण त्यावेळेस पण त्यावेळेस पण मिटिंगमध्ये दोन हजार सतराचा मुद्दा कुणीही उपस्थित केला नाही. त्यावेळेस सुद्धा आम्हाला त्यापासून गाफील ठेवण्यात आलं. त्यामुळे आज आम्ही प्रामाणिक लोक जे आम्ही आम्हाला कळलंय, आम्ही त्यातनं बाहेर पडलोय. अनेक विविध पक्ष संघटनाचे सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, जनता, समाज सगळेजण आम्ही समाजाला आवाहन केलंय की हे आंदोलन समाजाचं आहे, कोणत्या पक्ष संघटनेचं नाहीये. एक समाज म्हणून आणि बाबासाहेबांप्रती तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही या आंदोलनात सहभागी व्हायचंय. आणि जोपर्यंत ती जागा मुख्यमंत्री फडणवीस त्याचा अध्यादेश काढणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, हा आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे.
मला एक हे सांगायचं आहे की जेव्हा संकट येतात किंवा जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा तुम्हाला निळा झेंडा सर्वांना आठवण येते, पण जेव्हा निळे झेंडेला गरज असती तेव्हा लोक कुठे लपून बसतात हे आमच्या लक्षात येत नाही. तर माझा जे आवाहन आहे ते माझ्या समाजाला आहे, कारण मला बौद्ध समाज जे आहेत त्यांना बाबासाहेब सांगायची गरज नाहीये, कारण त्यांच्या रक्तातच बाबासाहेब आहे. मला सांगायचं आहे माझ्या मुस्लिम बांधवांना की तुम्ही या, आम्हाला आंबेडकरी समाज जे आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचं आहे, कारण त्यांचे बाबासाहेबांचे उपकार फक्त बौद्ध समाजाला नाहीये, आपल्यावर पण आहेत. आणि एक भारतीय महिला म्हणून मी त्यांच्या उपकार कधीच विसरणार नाही, कारण एक महिला म्हणून आज मी बुरखा घालून सुद्धा एवढ्या माणसात बसून जर बोलत असतील तर ते फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेबांमुळे, तर मी ते उपकार कधीच विसरणार नाही. तर माझं म्हणणं फक्त माझ्या समाजाला एवढाच आहे की आज आपले आंबेडकरी जे बांधव आहेत त्यांना आपली गरज आहे, तर आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहायचं आहे. आणि हे जे बिल्डर लॉबी बाबासाहेबांच्या नावाची जागा हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला आपण सगळेजण मिळून हाणून पाडू. फक्त एवढंच सांगते आणि थांबते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.